तो फायनली मित्रांनो तुम्ही पाहू शकता आपला काळा मिरी, त्यानंतर खोबरा आणि लसूण घालून तयार केलेली छान अशी चटणी रेडी झाली आहे. ठेवूया त्याच्यावर एक जाळी, लोखंडाची जाळी ठेवली आहे आणि हा जो आपला खोबरा आहे ना, खोबऱ्याची वाटी, त्याला आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर चला खोबरा भाजून घेऊया आणि पुढची प्रोसेस काय कशी.
हे बघा, आता आपले सर्व पदार्थ आपण चांगले भाजून घेतलेले आहेत. लसूण, काळामिरी, खोबरा यांना तिघांना तिन्ही वस्तूंना भाजून घेतलेत. हो, हलक्या हातात भाजायचं त्याला, जास्त लालसर नाही करायचा, खाली असंच गरम करायचा खाली त्याला.
तर मित्रांनो ह्या काही जुन्या रेसिपी आहेत पण एकदम खाण्यास स्वादिष्ट अशा रेसिपी आहेत. आपण आता या सर्व विसरत चाललोय, पण ज्या आगरी पद्धतीच्या जुन्या काही रेसिपी आहेत ना त्या नक्की तुमच्यापर्यंत शेअर करेन. तर मित्रांनो आईसाठी ना एक नक्की लाईक करा, चटणी कशी वाटली बनवून बघा, नाही काय.
चटणी कशी वाटली ती बनवून बघा, टेस्ट बघा तिची.
नमस्कार मित्रांनो, मी निलेश तुमचा पुन्हा एकदा स्वागत करत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आई आहे, हाय आई,
हाय, नमस्कार.
कशा आहेत?
मस्त.
तर आज आपण आहेत ना आपल्या स्टुडिओमध्ये थंडी स्पेशल आहे ना एक काळ्या मिऱ्याची छान अशी चटणी बनवणार आहोत. जुन्या लोकांच्या काही परंपरा रूढी आहेत त्यानुसार चालत आलेली ही डिश आहे. थंडीच्या काळात खातात नाही, बरोबर ना?
हो, थंडीच्या.
खूप खूप चांगली चटणी आहे, म्हणजे गुणकारी आहे शरीरासाठी. तर तीच चटणी आपण बनवणार आहोत आणि ती बनवण्यास मदत करणारे आई. तर कोणते कोणते साहित्य घेतल्यात आणि कशा प्रकारे चटणी बनवली आहे ना जाणून घ्या. छोटासाच व्हिडिओ आहे पण खूप छान व्हिडिओ आहे, गुणकारी आहे, औषधी आहे. थंडीच्या सीझनमध्ये, मोसममध्ये ही चटणी आहे ना वरण भातासोबत खाण्याचा एक छान तिचा आनंद आहे. सुरू करूया आपला व्हिडिओ.
आणि खास तर म्हणजे ही डिलिव्हरी बाईसाठी जी बाळंतीण होते तिला पहिले जुन्या काळात म्हणजे ती मिऱ्याचीच चटणी द्यायची अगोदर खायला, नंतर दुसरा द्यायचा वरण भात आणि मिऱ्याची चटणी. पण आताच्या काळात नाही देत सहसा, कधीतरी देतात आता असं आहे.
तर ऐकलं ना मित्रांनो, हे जे काळ्या मिऱ्याची चटणी आपण जे डिलिव्हरी होत आहेत ना बाळंतीण बाई, तिच्यासाठी तर खूप गुणकारी आहे आणि आपल्या शरीरासाठी पण गुणकारी आहे. गरम पदार्थ आपल्या शरीरात गेले ना थंडीच्या दिवसात तर शरीरासाठी खूप चांगला आहे. तर चला सुरू करूया आजची रेसिपी, कशा प्रकारे बनवली आहे ना काळ्या मिऱ्याची चटणी ते जाणून घेऊया, बरोबर नाही?
हो,
तर चला साहित्य जाणून घेऊया आईकडनं. तर कशी आहेस आई?
मस्त.
तर चला काय काय साहित्य घेतलं आपण?
हा आहे काळा मिरी, लसूण, खोबरा आणि मीठ.
काळा मिरी आहे का? हां, त्यानंतर हां मीठ घेतलंय.
हां,
तर आता आपल्याला सर्वात प्रथम काय करायचं काळा मिऱ्याला?
आता काळा मिरी थोडा कढईमध्ये थोडा गरम करून घ्यायचा. थंडीचे दिवस आहेत त्याच्यामुळे तो थोडा नरम होतोय.
हां, आणि हा खोबरा.
आणि लसूण पण थोडा हे करायचा, हलपून घ्यायचा आणि खोबरा असा गॅसवर भाजायचा, नंतर कापायचा त्याला.
ठीक आहे, तर त्याला बारीक करायचं आहे का असं पूर्ण वाटी भाजून?
नाही, अगोदर पूर्ण वाटी भाजायची, नंतर बारीक करायची वाटासाठी.
ठीक आहे. आणि हा मीठ आहे,
नमक आहे म्हणजे आपल्या चवीनुसार घ्यायचं, कोणाला जास्त लागतो कोणाला कमी लागतो, त्याच्या अनुसार आपण घ्यायचं.
तर बारीक मीठ सुद्धा चालेल आणि खडा मीठ सुद्धा.
खडा मीठ पण चालतो.
ठीक आहे. तर मित्रांनो साहित्य जाणून घेतले आईकडनं, तर सुरू करू याची रेसिपी, बरोबर नाही?
हो,
आणि झटपट बनणारी डिश आहे ना?
झटपट बनणारी डिश आहे. तिला काय फ्राय बी करायची नसतं, तळायची नसते, खाली मिक्सरमध्ये वाटायची आणि अशीच ठेवायची असते ती, तळायची नाही तिला.
हां ठीक.
आणि त्याच्यात एक अजून दुसरा मिरी असतो, त्याला पोकळ मिरी बोलतात, तो पण या चटणीसाठी उपयोगी असतो.
हां, तो कोणता, सफेद का काळाच असतो?
नाही, काळाच असतो पण तो पोकळ मिरी बोलतात त्याला. जुन्या काळात पोकळ मिरी बोलायची त्याला, तो वेगळाच मिरी असतो, तो आता इथं आणतच नाही सहसा जास्त.
ठीक आहे, तर चल सुरू करूया आपली डिश.
हो,
ठीक आहे, चालेल. मित्रांनो, काळ्या मिऱ्याची चटणी बनवण्यासाठी आहे आणि साहित्य सांगितलं तर सर्वप्रथम इथे काळा मिरी घेतलं आपण, क्वांटिटी कमी घेतली आहे. त्यानंतर इथे लसूण घेतलाय, खोबऱ्याची एक अख्खी वाटी घेतली आहे आणि इथे घेतलाय आपण बारीक मीठ. जाडा मीठ सुद्धा चालतोय पण आपल्याकडे अवेलेबल नाही आहे. तर चला पटापट हे ना खोबरा मिरी वगैरे भाजून घेऊया आणि झटपट तुम्हाला बनवून दाखवतो काळ्या मिऱ्याची चटणी. तर चला गॅस ऑन करूया. सर्वप्रथम गॅस आपली ऑन झाली आहे, ठेवूया त्याच्यावर एक जाळी, लोखंडाची जाळी ठेवली आहे. आणि हा जो आपला खोबरा आहे ना, खोबऱ्याची वाटी, त्याला आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर चला खोबरा भाजून घेऊया आणि पुढची प्रोसेस काय कशी आहे ना ती करूया.
पाहू शकता आपण अशा प्रकारे खोबरा भाजून घेतलेला आहे. जास्त करपवतो पण आणि कच्चा पण आवडतो, मीडियम करायचं त्याला, म्हणजे ती थोडी चटणी अशी काळसर वाटते पण जरा चांगली लागते चव तिची खायला.
तर आता पुढे काय करायचं आहे?
आता पुढे लसूण थोडा हलपून घ्यायचा आणि नंतर मिरा थोडा गरम करायचा, का आता थंडीचे दिवस आहेत ना, त्याच्यामुळे जरा ते नरम पडतो, वाटायला चांगली असते मध्ये.
हां ठीक आहे. तर चला मित्रांनो, आपला खोबरा तर छान प्रकारे भाजला आहे. आता इथे घेतलाय फ्राय पॅन. पुन्हा फ्राय पॅनमध्ये आपला काळा मिरी जो आहे ना आणि लसूण आहे त्याला छान प्रकारे भाजून घेऊया.
आता आपण लसूण घेऊया, जेवढा आपल्याला पाहिजे तेवढाच घ्या, आम्ही थोडा जास्त घेतले लसूण.
तर लसूण घेतलाय फ्राय पॅन मध्ये, हलकं त्याला भाजायचं आहे ना,
हो, हलक्या हातात भाजायचं त्याला, जास्त लालसर नाही करायचा, खाली असं गरम करायचा खाली त्याला.
गरम करून घ्यायचं आहे ना छान.
गरम करून घ्यायचा म्हणजे चटणीला जरा चव जास्त येते.
तर मित्रांनो, आईने सांगितलंय लसूण आहे ना आपल्याला थोड्याच प्रमाणात थोडं गरम करायचं आहे, कारण थंडीच्या दिवसात कोणतीही वस्तू ती जरा नरम होते, मऊ पडते, त्यासाठी लसूण आहे ना, लसूण आपण छान प्रकारे गरम करून घेऊया.
लसूण असा तसा प्रकारे आपण गरम करायचा आणि मेन म्हणजे लसूण सोलून नाही घ्यायचा, खाली पाकळ्या काढून घ्यायच्या त्याच्या आणि तसंच घ्यायच्या, साळ तशीच ठेवायची म्हणजे ती चटणी साळ साळ दिसते, अशी चांगली वाटते चटणी,
त्याची साल तशीच ठेवायची का? आणि खाण्याचा एक स्वाद येतो.
स्वाद येतो खाण्यासाठी.
तर एक चला 2 मिनिटं आहे ना छान प्रकारे लसूण भाजून घेऊया. आपला लसूण भाजतोय ना तोपर्यंत हा जो आपला खोबरा आहे ना थंड झालाय, त्याला बारीक पीसेसमध्ये कट करून घेऊया. डायरेक्ट मिक्सरला सुद्धा तो बारीक होईल, पण जरा बारीक करून मिक्सर ग्राइंडरला वाटलं ना का छान अशी त्याची पेस्ट.
हा बघा, अशा प्रकारे आपला लसूण गरम करून घेतलेला आहे. आता त्याला काढून घ्यायचा आणि थोडं मिरी पण असा हलक्या हातात गरम करून घ्यायचा. अशा प्रकारे आपला लसूण छान आपण त्याला गरम करून घेतला आहे, जास्त भाजला नाही, त्याला खाली गरम केले फ्राय पॅनमध्ये, तर त्याला साईडला काढू आणि मग नंतर मिरी थोडा गरम करून घ्यायचा.
तर काळा मिरी पण आपल्याला भाजून घ्यायचं आहे ना.
हो,
ठीक आहे, तर एवढी क्वांटिटी संपूर्ण घ्यायची आहे का कमी?
नाही नाही, ती एक वाटीसाठी आपल्याला थोडा घ्यायचा, जास्त जर आपल्याला बनवायची असली तर जास्त घ्यायचा. आता हे भरपूर जास्त होईल एक वाटीसाठी, आपण एकच वाटीची बनवणार आहे, थोडी बनवणार आहे चटणी, जास्त नाही बनवणार, म्हणून आपण थोडा घ्यायचा आहे.
ठीक आहे, चालेल. मग किती क्वांटिटीत घ्यायचं आपल्याला? बस का?
हो,
ठीक आहे. तर मित्रांनो पाहू शकता क्वांटिटी आमची एवढी होती, पण आपण चटणी थोडीच बनवतोय, तर त्याचनुसार काळा मिरी घेतली. आणि ही चटणी किती दिवस टिकते आई?
ती महिनाभर पण टिकते, 2 महिने पण टिकते. तिचे काहीच नसतं, ते तळलेलं नसतं, काय नसतं, खाली भाजून घेतलेली, भाजून मिक्सरला ग्राइंड करून घ्यायची, तळावीला ती काहीच नाही दिला, अशीच ठेवायची.
फक्त भाजून घेतलेली. हां, आणि ती कशासोबत? वरण भात, भाजी, भाकरी, चपाती.
वरण भात, भाजी, चपाती, भाकरी सोबत कशासोबत खाऊ शकता असे.
ठीक आहे. तर मित्रांनो चला आपले जे काळे मिरी आहेत ना त्यांना सुद्धा छान प्रकारे भाजून घेऊया.
हा बघा, अशा प्रकारे आपला काळा मिरी पण छान आपण परतून घेतलेला आहे, त्याला खाली गरम केलं आहे, जास्त भाजला नाही, भाजायचा नाही जास्त, त्याला खाली गरम करायचा. थंडीमध्ये कसा तो नरम पडतो ना, त्याच्यामुळे तो वाटायला जरा यावं, त्याच्यामुळे त्याला गरम करून घ्यायचा खाली. अशा प्रकारे आपण झालेला आता मिरी चांगला भाजून त्याला पण आपण काढून घेऊ.
हां, आणि क्वांटिटी आपण कमी बनवली ना, हे खूप तुम्ही जास्त सुद्धा बनवू शकता.
हो, खूप कमी बनवले कोणतं, आपल्याला जेवढी पाहिजे तेवढी आपण बनवू शकता, असं आहे.
तर एकदा आहे का नाही आपले जे बघतायत मंडळी, सबस्क्राईब मंडळी, व्ह्युअर, त्यांना एकदा बनवून बघायला सांग, दाखव.
त्यांना कशा प्रकारे बनवली आणि जर आवडली असेल तर पुन्हा तुम्ही जास्त क्वांटिटीत बनवू शकता, बरोबर नाही?
हो हो चालेल.
तर एकदा नक्की बनवा, नाही का?
एका नक्की बनवून बघा, तुम्ही ट्राय करून बघा कशी वाटते खाण्यासाठी आपल्याला.
हा, ही आपल्या आगरी पद्धतीतली आहे ना, जुनी लोक जे होते.
हो, आगरी जुन्या लोकांची पद्धतीची चटणी आहे.
हा
पहिले लोक पाट्यावर करायची, खळबत्त्यात कुटायची, पण आता खळबत्ता पाटा कोणी वापरत नाही, त्याच्यामुळे ते आपण आता मिक्सरच्या जारमध्ये वाटतो.
ठीक आहे. तर आपला काळा मिरी आणि जो आपला लसूण दोन्ही भाजल्यात ना छान.
लसूण, आता खोबरं पण आपण भाजून घेतलं तर छान. आता त्याला कट करून वाटून घेऊ मिक्सरच्या जार.
हा, त्याला कट करूया ना. हा, आणि मग रेडी होईल. म्हणजे छोटीशी डिश होती, रेसिपी होती, पण खूप छान आणि गुणकारी आहे ना ही?
हो, छोटीशी डिश होती अशी. हो, गुणकारी आहे आणि छान आहे. थंडीच्या दिवसात अतिच उत्तम असतं ते खाण्यासाठी. आणि डिलिव्हरी बाई झाली ना ती, तिला पण अतिउत्तमाची असते चटणी. मिरी वरण भातासोबत किंवा अशी भाकरीसोबत पण ती डिलिव्हरी बाईने खाऊ शकतात. ती गुणकारी आहे, म्हणजे मिऱ्याची चटणी अशी बोलतात त्याला.
ठीक आहे, चालेल. तर चला एक पुढची प्रोसेस करूया. खोबरा वगैरे कापून घेऊया आणि झटपट बनवून तुम्हाला तयार करून दाखवतो काळ्या मिऱ्याची चटणी.
चालेल. चटणी.
खोबरा आहे ना, त्याला सुद्धा बारीक कापून घेऊया, बारीक कट करूया छान प्रकारे, कारण जो मिक्सर ग्राइंडरला आहे ना आपला छान अशी त्याची पेस्ट होईल. दरदराच आपल्याला वाटायची ही जी चटणी. आणि छोटीशी डिश आहे, छोटीशी रेसिपी आहे, खूप गुणकारी आहे असं आईचं म्हणणं आहे. कारण पूर्वीच्या काळात आपले आई वडील, आजी आजोबा यांच्या याच्यातली ही चटणी आहे. तर आता सहसा कोणी या चटण्या वगैरे खात नाहीत, नाही बरोबर ना?
हो, चटण्या वगैरे कोणी खात नाही आता, करत नाही, खात नाही कोणी.
कोणी करत नाहीये तर खात नाहीत. नाहीतर अगोदर आहेत ना पूर्वी या थंडी झाली का मिऱ्यांची चटणी, त्यानंतर खुरांचा रस्सा, बरोबर नाही?
खोबऱ्याची, हो, खुरांचा रस्सा, खोबऱ्याची चटणी ती लालबारी वाटून ठेवायची असते, ती पण चांगली असते.
हा,
नंतर एक मिऱ्याची चटणी झाली, काळा.
काळा मिऱ्याची चटणी झाली, लाल चटणी झाली, खात नाहीत.
आता कोणी चटण्या नाही खात ना, त्याच्यामुळे वाटून ठेवत नाही आता.
हा,
तरी पहिले म्हणजे जुन्या काळात त्याच्या चटण्या वाटलेल्याच असायच्या त्या डब्यामध्ये.
डब्यामध्ये कधी अशी भाजी वगैरे नसली किंवा झटपट असं काय बनवायचं असलं वरण भातासोबत किंवा भाकरीसोबत अशी चटणी घेतली का पूर्वीची लोक खात होते. पण आता कसं आहे, मॉडेल जमाना झालाय, चटण्या वगैरे सर्व विसरले, पाटे विसरलेत मेन.
आता मेन पार्सल खातात लोकांना, त्याच्यामुळे.
तर पार्सलचा जमाना आलाय असं आईचं म्हणणं आहे. तर मित्रांनो, आपला खोबरा वगैरे कापून झालाय, त्याला डिश आउट करूया, प्लेटमध्ये काढून.
हे बघा, आता आपले सर्व पदार्थ आपण चांगले भाजून घेतलेले आहेत. लसूण, काळामिरी, खोबरा यांना तिघांना तिन्ही वस्तूंना भाजून घेतलेत आणि ह्या मीठ ह्याला भाजला नाही, असाच घेतले. आता याला आपण मिक्सरच्या जारमध्ये दरदरत वाटून तुम्हाला ती चटणी दाखवते मी.
ती तुम्ही बघा आणि नक्कीच करून बघा पहा.
तर मित्रांनो पुन्हा एकदा सांगतो, थंडीच्या दिवसात आहे ना खोबरा लसूण काळा मिरी वगैरे आहे ना नरम पडतो, म्हणून आईने आहे ना त्यांना थोडं थोडं भाजून घेतलंय, गरम केलंय. तर चला यांची एक पेस्ट बनवून घेऊया आणि छान सुंदर अशी चटणी बनवूया.
चला आता हे आपण जो भाजून घेतलेला खोबरा आहे ना त्याला आपण मिक्सरच्या जारमध्ये टाकून त्याला दरदरा असा वाटून घेऊया. पहिल्यांदा खोबरा वाटायचा. आता आपण हा खोबरा दरदरा वाटून घेतलेला आहे, त्याला आता आपण ह्याच्यात काढून घेऊ. तुम्हाला दाखवतोय मी कसा वाटले.
तर पाहू शकता मित्रांनो, खूप छान असा कलर आलाय खोबरा भाजल्यामुळं आणि दरदरा सुद्धा वाटलाय ना. काही तुकडे राहिले आहेत, मोठे कापले होते, तर काही हरकत नाही, त्यांना साईडला काढून घेऊया आपण.
राहिलेत काही मोठे.
व्हिडिओ आपली कंटिन्यू करूया. तर झालाय ना खोबरा, असंच करायचं आहे ना,
खोबरा असंच करायचं, खोबरा दरदरच घ्यायचा वाटून थोडासा.
खाण्यात एक छान असं टेस्ट येतो ना.
हो.
ठीक आहे, तर आता खोबरा तर झाला आपला. आता काय करायचं याच्यानंतर?
आता याच्यानंतर मिरी टाकून घ्यायचा वाटायला, काळा मिरी.
काळा मिरी का? ठीक आहे, तर चला मित्रांनो, काळा मिरी आहे ना तो सुद्धा आपण छान प्रकारे वाटून घेऊया मिक्सरला आणि याची सुद्धा एक पेस्ट बनवूया
ही बघा अशी थोडी जरा वाटली गेली नाही, त्याच्यामुळं आता पुन्हा आपण तो ग्रँडला फिरवू शकता मिक्सर जारला.
मिक्सरला का.
हां, मिक्सरला पावडर बनवायची.
याची पावडर बनवायची ना, कारण ते दाणे दाणे तोंडात आले का.
दांड्याने तोंडात लागतात ते ना, मग ते आपल्याला जमत नाही काही काहींना, दाढेमध्ये पण जातात असे आणि असे खायला ते तिखट तिखट लागतो ना, मग त्याच्यामुळे ते परत वाटून घेऊ आपण त्याला थोडी.
तर मित्रांनो, आईने तुम्हाला सांगितलंय, एकदा त्या वाटून दाखवलं कशा प्रकारे बनवायची आहे. तर चला पुन्हा मिक्सर जारचा आपण झाकण करूया बंद आणि जो आपला काळा मिरची पेस्ट आहे ना तिला एकदम बारीक पावडर करून घेऊया.
हे बघा आता आपण पुन्हा त्याला वाटून घेतलेली आहे. आता अशा प्रकारे ती
आता एकदम बारीक केली आहे ना
एकदम बारीक झालेली आहे आता, म्हणजे दातामध्ये अटकणं नाही अशी झालेली आहे आता बारीक.
आणि छान मिक्स होईल ना सर्व पदार्थ.
छान मिक्स पण होईल खोबऱ्यामध्ये, लसणामध्ये छान मिक्स पण होईल. ही बघा अशी वाटून घेतलेली. आता त्याच प्रकारे आपण लसूण पण बारीक करून घ्यायचं आहे.
तर मित्रांनो, आपले खोबरा आणि त्यानंतर काळा मिरी सुद्धा बारीक वाटले. आता हा जो लसूण आहे ना त्यांना सुद्धा बारीक वाटून घेऊया. लसणाच्या पाकळ्या केल्यात आणि साळा त्याच्या काढल्या नाहीत, त्याचा एक छान फ्लेवर येतो, स्वाद येतो. तर चला मिक्सर जारचा झाकण करूया बंद आणि लसूण आहे ना त्याला सुद्धा ग्राइंड करून घेऊया आणि मिक्स करून तयार करून तुम्हाला दाखवतो थंडीत खाण्यासाठी स्पेशल काळ्या मिऱ्याची चटणी.
आपण हा लसूण पण असा वाटून घेतलेला आहे, जास्त बारीक नाही केला, कारण आता हे तीन चारही मिश्रण एकत्र वाटून त्याला एकजीव करून घ्यावा. नंतर तो मीठ आहे ना जरा चांगला मिक्स होतो याच्यात. मिक्सरच्या जारला पुन्हा सर्व पदार्थ वाटून घ्यायचे. मी कसे एक एक तुम्हाला वाटून दाखवले असे पदार्थ अलग अलग वाटून दाखवले. नंतर त्यांना शेवटी लास्टला सर्व एकत्र करून मग त्यांना वाटायचे, परत जारमध्ये फिरवायचे, मिक्सरच्या जारमध्ये फिरवायचे.
ठीक आहे, तर ऐकलं ना मित्रांनो, हे जे आपलं लसूण, त्यानंतर काळा मिरी पावडर आणि खोबरा आईने ना व्हिडिओ दाखवण्यासाठी म्हणजे सेपरेटली वाटलंय. ॲक्च्युली ही प्रोसेस आहे ना चारी पदार्थ एकत्र करून येत ना वाटली जाते, त्याच्याने एक छान फ्लेवर येतो, स्वाद येतो, सर्व पदार्थ एकजीव होतात छान प्रकारे. पण व्हिडिओ तुम्हाला कशा प्रकारे बनवली, कसं केलंय ना, ही संपूर्ण डिटेल माहिती दिली आहे. तर चला पुन्हा आहेत ना हे पदार्थ आहेत ना मिक्सर जारला घेऊया. सर्वात अगोदर आपण घेतलंय लसूण, लसूणला घालूया.
लसूण
लसूण सर्वात अगोदर घ्यायचा आहे, जेणेकरून आहे ना लसूण आणि काळा मिरी आणि जो खोबरा मीठ घालून हा मिश्रण छान एकजीव होईल आणि छान अशी चटणीला टेस्ट येईल.
ते
त्यानंतर काय आहे, काळा मिरी आहे ना, काळा मिरी घेतलाय आपण, तो सुद्धा आपण ट्रान्सफर करतो आपल्या मिक्सी जारमध्ये.
काळा मिर आहे,
आणि त्यानंतर खोबरा, खोबरा सुद्धा आपल्याला एकजीव करून घ्यायचा आहे छान.
खोबरा घ्यायचा. त्याच्यानंतर
तर काय जे राहिले आहेत ना छोटे मोठे तुम्ही पाहू शकता, ते सुद्धा पुन्हा मिक्सी जारमध्ये चांगले ग्राइंड होतील, सर्व इन्ग्रेडियंट एकत्र ग्राइंड होतील आणि ही जी आपली काळ्या मिऱ्याची चटणी आहे ना ती छान अशी स्वादिष्ट टेस्टी होईल. तर चला खोबरा पण घातलाय. आता आपल्या चवीप्रमाणे मीठ घ्या. मीठ आपण पुन्हा सुद्धा घालू शकतो, कारण जर जास्त खार झाली ना का स्वाद बिघडेल. आणि छान तिखट स्पायसी अशी चटणी आहे, एकदा अवश्य बनवा.
आता आपण मीठ घालून घेऊया. मीठ घातलाच नव्हता आपण, त्याच्यामुळे आता आपण मीठ घालून घेऊया. आपल्या चवीप्रमाणे घ्यायचं, कोणाला जास्त खारट लागतं, कोणाला कमी खारट लागतं, त्याच्यामुळे चालते.
आणि खारट झाली तर टेस्ट येते काही?
हो चालते, पण एकदम पण जास्त खारट पण नाही चांगलं लागत.
चालते ना, ठीक आहे. तर मित्रांनो चला पुन्हा मिक्सी 2.5 चमचे मीठ घातलाय.
2.5 चमचे घातले मी मीठ.
मिक्सी जारचं झाकण बंद करूया आणि छान याचा एक मिश्रण बनवून घेऊया आणि हाताने मिक्स करून तुम्हाला तयार करून दाखवतोय काळ्या मिऱ्याची चटणी.
पाहू शकता आता आपण सर्व तिन्ही मिश्रण चारही मिश्रण एकत्र करून चटणी ती वाटून घेतलेली आहे. आता ते आपण एका बाउलमध्ये काढून घेऊ शकता. तुम्हाला दाखवते मी काढून कशी मिक्स करून दाखवते मग.
तर चटणी आपली ओके झाली ना खाण्यासाठी, फक्त मीठ आपल्याला चवीप्रमाणे घालायचंय
ओके झाले चवीप्रमाणे. आणि मेन आहे सफेद सफेद दिसते ना लसूण, बिना सोललेला लसूण घेतला ना मग ते असेच सफेद सफेद दिसतात, पण चांगली टेस्ट लागते त्या लसणाच्या साळीची, ते अशी दिसायला छान वाटते चटणी अशी, खाण्यास पण दरदर आहे.
आणि खाण्यास पण छान लागेल, कारण दरदरी अशी वाटली आहे.
बघा अशी वाटलेली आहे. तर तुम्हाला ते आता मी काढून दाखवतो सब करून.
तर मित्रांनो, ह्या काही जुन्या रेसिपी आहेत, पण एकदम खाण्यास स्वादिष्ट अशा रेसिपी आहेत. आपण आता या सर्व विसरत चाललोय, पण ज्या आगरी पद्धतीच्या जुन्या काही रेसिपी आहेत ना त्या नक्की तुमच्यापर्यंत शेअर करेन. तर मित्रांनो, आईसाठी ना नक्की लाईक करा. चटणी कशी वाटली बनवून बघा, नाही काही
चटणी कशी वाटली ती बनवून बघा, टेस्ट बघा तिची आणि नंतर तुम्ही खाऊन पण बघा मस्त कशी लागते त्या.
हां, आणि कमेंट करून सांगा.
कमेंट करून सांगा आम्हाला कशी वाटली चटणी, पुन्हा आम्ही तुम्हाला करून दाखवू.
हां
ज्यांना कोणाला नसेल बघितली व्हिडिओ, कोणी नसेल बघणार त्यांना आम्ही तुमची रिक्वेस्ट असेल तर पुन्हा करून दाखवू, आम्ही जास्त कॉन्टॅक्टमध्ये दाखवू करून
ठीक आहे. तर मित्रांनो, पाहू शकता आपली चटणी खूप छान अशी मिक्स झाली आहे. आपला जिरा हा आहे, सॉरी जिरा बोलतो, काळामिरी आहे, खोबरं आहे, लसूण आहे. रंगत पहा आणि एकदम दरदरी अशी चटणी भाकरीसोबत, चपात्यासोबत किंवा वरण भात भाजीसोबत तुम्ही खाऊ शकता, नाही?
खाऊ शकता. हो,
तर छान अशी चटणी आपली रेडी झाली आहे. तर कसं,
भाजी नसली तरी पण ती आपण वरण भातासोबत पण खाऊ शकतो किंवा भाकरीसोबत पण, गरम गरम भाकरी आणि चटणी पण मस्त लागते खायला. तांदळाची भाकरी ती पण तांदळाच्या भाकरीसोबत पण खाऊ शकतो आपण, वरण भात नसला तरी.
ठीक आहे, ठीक आहे. तर रेडी झाली आहे ना?
रेडी झाली बघा चटणी अशी तयार झाली आहे आपली, बघू शकता तुम्ही आता.
खूप छान अशी चटणी बनवून दिली आणि गुणकारी आहे.
गुणकारी तुम्ही पण बनवा आणि खाऊन बघा, टेस्ट करून कशी वाटली तुम्हाला चटणी.
आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर काय करायचं आहे सांग?
लाईक करा आम्हाला,
लाईक करा, माझ्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा हे मित्रमंडळींसोबत.
करा, शेअर करा.
तर चला मित्रांनो, भेटूया असंच पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये.
धन्यवाद.
सो फायनली मित्रांनो, तुम्ही पाहू शकता आपला काळा मिरी, त्यानंतर खोबरा आणि लसूण घालून तयार केलेली छान अशी चटणी रेडी झाली आहे. खूप सुंदर टेस्टी अशी चटणी बनवली आईनी. तुम्ही सुद्धा एकदा बनवा, नक्की बनवा आणि या थंडीच्या दिवसात एकदा खाऊन पहा, टेस्ट करा, तुम्हाला नक्कीच आवडेल आणि बनवा एकदा. तर भेटूया असंच पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. ओव्हरऑल मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये रेसिपीमध्ये काळ्या मिऱ्याची चटणी कशी बनवायचं, कोणते कोणते साहित्य वापरले आहेत, कशा प्रकारे आईने बनवून दाखवली आहे ना, तुम्ही सुद्धा एकदा नक्की बनवा आणि आनंद घ्या या डिशचा. आणि जर व्हिडिओ आवडली असेल ना तर जास्तीत जास्त तुमच्या मित्रमंडळीपर्यंत शेअर करा, लाईक करा. जर माझ्या YouTube चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल ना मित्रांनो तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ तर तुम्ही पाहता, व्ह्यूज तर चांगले येतात, पण सबस्क्राईब करत नाही तर जास्तीत जास्त लिंक शेअर करा. थोडा मोटिवेशन वाढवा माझा. मोटिवेशन लेवल वाढली का खूप सारा मजा, आनंद येतो, आनंद होतो मला सुद्धा व्हिडिओ बनवायला. नाहीतर कसं आहे मित्रांनो, व्हिडिओ बनवत राहायचं आणि तुम्ही पाहता पण लाईक करत नाही, शेअर करत नाही. म्हणून मित्रांनो एक रिक्वेस्ट आहे, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया असंच पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, हसत राहा, आनंदी राहा. धन्यवाद मित्रांनो.